या राष्ट्रामध्ये शिक्षक प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांपैकी जगामध्ये ज्या नावाजलेल्या संस्था आहेत त्यापैकी एक संस्था आहे National Institute of Education Singapore. या संस्थेनं असा विचार केला की आपल्या देशामधल्या शिक्षकांना अपग्रेड करण्यासाठी, त्यांच्यामध्ये व्यावसायिक कौशल्य ज्ञान निर्माण करण्यासाठी आपल्याला काय करता येईल का याचा विचार करून या 21व्या शतकामध्ये 21व्या शतकाला अनुरूप असणारा, 21व्या शतकाचे आव्हानं पेलू शकणारा शिक्षक आपल्याला निर्माण करण्याची आवश्यकता आहे. कारण सिंगापूरमधल्या जनतेला असं वाटतं, तिथल्या विद्यार्थ्यांना असं वाटतं, पालकांना असं वाटतं की आपल्या देशामधला शिक्षक हा 21व्या शतकामधली आव्हानं पेलणारा शिक्षक असला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण करणारा शिक्षक असला पाहिजे, अपेक्षा पूर्ण करणारा शिक्षक असला पाहिजे. त्यामुळे त्यांनी आपल्या शिक्षण क्षेत्राचं पुनरावलोकन करायला सुरू केलं, मूल्यांकन करायला सुरुवात केली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये खूप मोठे गॅप्स आहेत, लॅकुनाज आहेत आणि ती दूर करण्यासाठी त्यांनी 2008-9ला एका प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन केलं, पुनर्मूल्यांकन केलं आणि त्यांनी एक प्रोग्राम तयार करण्याचं निश्चित केलं. आणि मला ही गोष्ट वाचल्यानंतर असं वाटलं खरं तर की सिंगापूर या देशानं तयार केलेला शिक्षक प्रशिक्षणाचा कार्यक्रम हा सगळ्या जगाला रोल मॉडेल ठरलेला आहे. म्हणजे आज आपण एक शिक्षक म्हणून, विद्यार्थी म्हणून, संस्थाचालक म्हणून, पालक म्हणून आपण सर्वांनी सिंगापूर या देशानं तयार केलेला टीचर एज्युकेशनचा प्रोग्राम हा कशा पद्धतीने सगळ्या जगाला मार्गदर्शन करतोय हे जरूर वाचण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जो रिपोर्ट सादर केलेला होता तो रिपोर्ट जवळपास 125 पानाचा रिपोर्ट आहे आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी एक गोष्टीवरती फोकस केला, म्हणजे 21व्या शतकामधला जो विद्यार्थी घडवणार आहोत त्या विद्यार्थ्याला व्यावसायिक कौशल्य, ज्ञान कशा पद्धतीनं तो समृद्ध बनवता येईल याचा विचार त्यांनी केला आणि त्या पद्धतीनं 21व्या शतकाचे आव्हानं करणारा शिक्षक तयार करण्यासाठी सिंगापूरनं आपली टीचर एज्युकेशनची पॉलिसी तयार केली. आणि त्यांच्या डोक्यामध्ये एकच होतं की आपण जो शिक्षक घडवायचा आहे तो शिक्षक असणार आहे तो थिंकर टीचर. त्याला नाव दिलं थिंकर टीचर. विचारी शिक्षकाची निर्मिती करण्याचं काम आपण आपल्या देशामध्ये करायचं आहे. आपण आपल्या देशामध्ये विचारी शिक्षक निर्माण करतोय, सिंगापूर मात्र विचारी शिक्षक निर्माण करतोय. असं का घडतं? तर त्याच्यामधला फार मोठा तफावत आहे की एक फरक आहे. याचं कारण असं की सिंगापूरनं केलेली प्रगती शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला हे ध्येय गाठायचं असेल तर हे ध्येय गाठत असताना 21व्या शतकातील विद्यार्थ्यांची स्वप्न, अपेक्षांची पूर्तता करणाऱ्या 21व्या शतकाचे आव्हाने करणारे शिक्षक तयार करण्याचा संकल्प सिंगापूरच्या शिक्षण मंत्रालयाने जाहीर केला आणि तेव्हापासून सिंगापूर हा जगामधला एक अग्रेसर देश आपल्याला झाल्याचं दिसून येतं. आपल्याकडे सुद्धा NCT नावाची एक संस्था आहे आणि ही संस्था शिक्षक प्रशिक्षणासंदर्भामध्ये खूप मोठे काम करते. हे काम करत असताना NCTने सुद्धा जस्टिस वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आणि हे जस्टिस वर्मा समितीनं एक रिपोर्ट सादर केला. मला माहिती आपल्या बीएडच्या प्राध्यापकांना जस्टिस वर्मा कमिटीचा रिपोर्ट माहिती आहे. 2012 साली त्यांना असं वाटलं की आपल्या देशामध्ये शिक्षक प्रशिक्षणाची दयनीय अवस्था होण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे? एवढी सगळी बीएड कॉलेजेस निघतायत, डीएड कॉलेजेस निघतायत, पण दर्जा संदर्भामध्ये कुठेही आपल्याला काय आढळत नाहीये. हे जर आपल्याला दूर करायचं असेल तर जस्टिस वर्मा कमिटीला तयार केलेला अहवाल, मला असं वाटतं की तुम्ही आता बीएड होऊन बाहेर पडलेला आहात, एक विचारी शिक्षक म्हणून तुम्ही त्याच्याकडे बघण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सिंगापूरनं तयार केलेला अहवाल, भारत सरकारच्या जस्टिस वर्मा समितीनं जो रिपोर्ट सादर केला तो अहवाल आपण जर वाचला तर आपल्यामधली दृष्टी एक शिक्षक म्हणून रुजायला आणि भव्य व्हायला मदत होऊ शकते. कारण सिंगापूरनं तयार केलेल्या या रिपोर्टमध्ये, या टीचर एज्युकेशन पॉलिसीमध्ये तीन गोष्टी मला महत्त्वाच्या वाटल्या. त्यांनी तीन मूल्यांचा आग्रह धरला: विद्यार्थी केंद्री मूल्य, शिक्षक व्यक्तिमत्व मूल्य आणि व्यावसायिक सेवा आणि समाज मूल्य. या तीन बाबीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं. जे काही करायचं आहे ते विद्यार्थ्यासाठी, कारण आपली बांधिलकी ही विद्यार्थ्यांप्रती असली पाहिजे. जे काय करू, जे काय हवं आहे ते विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार झालं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या विचारानुसार झालं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार झालं पाहिजे. यावरती दिलेला महत्त्वपूर्ण फोकस हा सिंगापूरच्या टीचर एज्युकेशन पॉलिसीमध्ये मला वाचायला मिळाला आणि मला असं वाटलं की सिंगापूरनं तयार केलेली टीचर एज्युकेशन पॉलिसी ही काही प्रमाणात आम्ही आमच्या महाविद्यालयातून राबवतोय. कारण विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक प्रकल्प, समाजाप्रती असणारी निष्ठा, समाजामध्ये जाऊन काम करण्याची भावना आम्ही आमच्या महाविद्यालयामधून तयार करतो. तुम्ही जाता जाता आम्हाला सांगितलं, फीडबॅक दिला की सर आम्हाला इथं खूप मोठा विश्वास मिळाला, खूप मोठा धाडस मिळालं. मित्र म्हणतो की छात्राध्यापक म्हणून तयार करत असताना ही पिढी आपल्याला त्याला स्वतःच्या पायावरती उभा करता आलं पाहिजे, त्याला धाडसानं समोर बोलता आलं पाहिजे, त्याच्यामध्ये स्वावलंबन रुजलं पाहिजे, आत्मविश्वास वाढीस लागला पाहिजे आणि 21व्या शतकाची आव्हानं पेलणारा हा शिक्षक आपण घडवला पाहिजे. आज काय स्थिती आपण बघा की जी शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता घेऊन एखादा शिक्षक या व्यवसायामध्ये एंटर करतो, प्रवेश घेतो आणि निवृत्तीपर्यंत त्याची व्यावसायिक पात्रता तीच राहिलेली असते. मला असं वाटतं की कुठंतरी आपल्याला मग प्लेसमेंट होणार आहे, पगारात वाढ होणार आहे म्हणून काही शिक्षक थोडीफार धडपड करताना आपल्याला दिसतात, पण नंतर मात्र आपल्याला असं लक्षात येतं की कोटी त्यांची पाठी कोरी आहे, पण शिक्षक म्हणून आपल्याला आपली पाठी कोरी ठेवून चालणार नाही, सतत अपग्रेड राहण्याची गरज आहे. त्या संदर्भात हिंदीमध्ये एक प्रश्नात्मक लोकोत्तरी आहे, तिथं असं लोकोक्ती असं म्हणलं जातं हिंदीमध्ये की घोडा क्यू अडा, पान क्यू सडा. आता हे सांगण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की घोडा अडेल तट्टू कधी म्हणतो की त्याला आपण कधी पळायचा सरावच करून घेतलेला नसतो, त्यामुळे तो घोडा अडेल तट्टू झालेला असतो. भाकरी फिरवली नाही तर भाकरी करपण्याची शक्यता असते. पान विकणारा, खाऊचं पान विकणारा जो तांबुडे असतो त्याला माहीत असतं की आपल्या करंडीमध्ये ठेवलेले जे पान आहे ते जर सारखं फिरवलं नाही तर ते कुजण्याची शक्यता आहे, डागाळण्याची शक्यता आहे.
आंब्याची आडी लावल्यानंतर ते आंबे जर आपण खालीवर नाही केले तर त्यातला एक नासका आंबा संपूर्ण आडी नासवण्याची शक्यता दाट असते. त्याच पद्धतीनं शिक्षकांना आपली व्यावसायिक पात्रता जर अपग्रेड केली नाही तर तो कालबाह्य ठरण्याचा धोका खूप मोठा असतो. तर मला असं वाटतं की भविष्यातल्या काळामध्ये आपण एक ॲज अ टीचर म्हणून आपण जेव्हा शिक्षक म्हणून विद्यार्थ्याच्या समोर उभं राहू तेव्हा आपली शैक्षणिक पात्रता आपण सतत अपग्रेड केली पाहिजे. ही तर केवळ पायरी आहे, स्टेपिंग स्टोन आहे. तुम्ही एखाद्या व्यवसायामध्ये प्रवेश करताय आणि या व्यवसायामध्ये प्रवेश करत असताना आपल्याला आपली व्यवसायाची जाण झाली पाहिजे, व्यवसायाचं ज्ञान आलं पाहिजे, व्यवसायाची मूल्य आपण आपल्यामध्ये रुजवली पाहिजे, तरच एक भविष्यातला चांगला आदर्श शिक्षक आपण आपल्या मनामध्ये घडवू शकतो. बऱ्याच वेळा असं होतं की शिक्षकांना आपण